नमस्कार. रूममध्ये सारंग एकटाच असतो. जानकी आणि ऋषिकेशने ऐश्वर्याची वरात तर सयाजीच्या घरी नेलेली असते. आता सारंग हा रूममध्ये एकटा असल्यामुळे त्याला सारखी ऐश्वर्याची आठवण येत असते आणि ऐश्वर्या किती चुकीची वागली, किती खालच्या पातळीला जाऊन वागली ना, हे त्याला सारखं आठवत असतं आणि तो सारखी तिचीच आठवण काढत असतो आणि त्याला ऐश्वर्याचा खूप रागसुद्धा आलेला असतो. तो म्हणतो, त्यांनी मला फसवलं आहे, माझा विश्वासघात केला आहे, त्यांनी कधी माझ्याकडे नवरा म्हणून बघितलंच नाही, त्यांचं माझ्यावर प्रेमच नव्हतं, मीच वेड्यासारखं त्यांच्यावर प्रेम करत राहिलो. त्या स्पर्धेमध्ये जेव्हा आम्ही हरलो तेव्हा मी एवढं पडलो होतो, माझ्या पायाला एवढं लागलं होतं, मी रक्तबंबाळ झालो होतो, तरीसुद्धा त्यांनी माझ्याकडे एक नजर देखील टाकली नाही, त्यांनी माझ्याकडे बघितलं देखील नाही, त्यांनी मला त्या उठवायलासुद्धा आला नाही. म्हणजे त्यांचं प्रेम माझ्यावर नव्हतंच, त्यांना मी कधी त्यांच्या आयुष्यात नकोच होतो. माझ्यासारखा नवरा त्यांना नको होता, सौमित्र दादासारखा त्यांना सुटाबुटातला नवरा पाहिजे होता, असा शेतकरी नवरा त्यांना नको होता. मग त्यांनी कशाला केलं माझ्याशी लग्न, करायचंच नव्हतं ना. आता सारंगला खूपच वाईट वाटत असतो आणि तो रडत असतो आणि तो रूममध्ये स्वतःला सुसाईड करण्याचा प्रयत्न करतो. आता सारंग हा किती वेळ झाला एकटाच रूममध्ये आहे हे कोणाच्या लक्षात येत नाही, जो तो आपापल्या कामामध्ये असतो. अचानक सुमित्रा ही सारंगला बघायला येते की काय करतोय सारंग म्हणून, आणि दार उघडते तर काय, तिला समोर बघते आणि मोठा धक्काच बसतो. ती जोरात ओरडते, सारंग. तेव्हा तिच्या आवाजाने सगळीच जण तिथे येतात आणि म्हणतात, काय झालं आई, काय झालं? ऋषिकेश जानकी विचारतात, नाना विचारतात, सुमित्रा काय झालं? सगळीच जण धावत वर जातात आणि बघतात तर काय, सारंगने सुसाईड केलेलं असतं, सुसाईड करण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. लगेच सौमित्रा आणि ऋषिकेश त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. आता सारंगची ती अवस्था बघून घरातल्या सगळ्यांना खूपच वाईट वाटत असतं. जानकी सुमित्राला धीर देत असते, सुमित्रा खूप रडत असते. सुमित्रा म्हणते की काय होऊन बसलं, काय वेळ आली आहे माझ्या मुलावर, हे सगळं त्या ऐश्वर्यामुळे झालं आहे, हे सगळं त्या ऐश्वर्याने केलं आहे, तिच्यामुळेच आज माझ्या मुलावर अशी स्वतःचा जीव संपवण्याची वेळ आली आहे. तेव्हा जानकी म्हणते, आई आई तुम्ही अशी हार मानू नका, सारंग भाऊजींना काही होणार नाही, मी शब्द देते तुम्हाला, सारंग भाऊजींना काही होणार नाही. आणि जानकी लगेच इकडे आपल्या देवी आईच्या मंदिरात येते आणि तिथे देवी आईला प्रदक्षिणा घालत असते. जोपर्यंत सारंग भाऊजींना शुद्ध येत नाही तोपर्यंत मी प्रदक्षिणा थांबवणार नाही अशी ती देवीला सांगते आणि ती सारखी प्रदक्षिणा घालत असते. प्रदक्षिणा घालत असताना जानकीला चक्करसुद्धा येत असते, पण ती प्रदक्षिणा घालत असते. गुरुजी हे सगळं बघत असतात. गुरुजी म्हणतात, अहो तुम्हाला त्रास होतोय, तुम्ही बसा आता. तेव्हा जानकी म्हणते, नाही गुरुजी, जोपर्यंत सारंग भाऊजींना बरं वाटत नाही तोपर्यंत मी प्रदक्षिणा थांबवणार नाही. तर इकडे हॉस्पिटलमध्ये सौमित्र, अवंतिका, ऋषिकेश, सुमित्रा सगळीच जण असतात आणि सर्वजण सारंग कधी शुद्धीवर येणार याची वाट बघत असतात. तर आता सारंग शुद्धीवर येईल का, सारंगला बरं वाटेल का, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.